नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK Online Class मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चिटणीसांची कार्यपद्धती या विषयामधील प्रकरण क्रमांक दोन, संस्थात्मक वित्त व्यवस्थेचे स्रोत या प्रकरणातल्या स्वाध्यायांच्या प्रश्न उत्तरांची माहिती आज आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण प्रश्न एकमधील प्रत्येक उपप्रश्नावरती एक एक व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे. डिटेलमध्ये त्याची माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. आज आपण याच प्रश्नामधील प्रश्न क्रमांक पहिला हो, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा या प्रश्नाच्या संदर्भातली माहिती अभ्यासणार आहोत. हे सर्व प्रश्न त्यांची उत्तरं कशी लिहायची, कशी मांडणी असली पाहिजे, उत्तरं लिखण्याची पद्धत कशी असली पाहिजे, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, काय बदल करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर ही उत्तरं तुम्हाला अभ्यासण्यासाठी वेबसाईटवर देखील त्याच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथे तुम्हाला ही सगळी माहिती पाहायला मिळते. यूट्यूबच्या व्हिडिओमधून तुम्हाला ती माहिती ऐकायला मिळते, पाहायला मिळते. काही गोष्टी त्याच्यात इम्पॉर्टंट असतात त्या समजून घ्यायला मदत होते. त्यामुळे ह्या सर्व व्हिडिओंचा फायदा वर्षभर तुम्हाला नक्कीच होईल. चला तर मग सुरुवात करूयात. यामध्ये पहिला प्रश्न आहे, भाग म्हणजे काय? एका वाक्यात उत्तर आहेत म्हणून उत्तर आपलं त्या पद्धतीने असलं पाहिजे. कंपनीच्या एकूण भाग भांडवलाची जर समान दर्शनी मूल्य असलेल्या अनेक छोट्या भागांमध्ये अथवा हिश्श्यांमध्ये विभागणी केली तर प्रत्येक समान भागाला अथवा हिश्श्याला भाग म्हटलं जातं. या ठिकाणी आपला पहिला प्रश्न पूर्ण झालेला आहे. पहिला प्रश्न पूर्ण झाल्यानंतर एक रेष दिलेली आहे. अशा पद्धतीने आपण अगदी सुटसुटीत जसं पुस्तकामध्ये लिखाण केलेलं असतं अगदी तशा पद्धतीने तुमचं लिखाण कसं येऊ शकतं, कसं निर्माण होऊ शकतं याकडं आपण भर दिला पाहिजे. त्यासाठी आपण या स्वरूपातले आपण उत्तरं ह्या ठिकाणी पाहतोय. यानंतर दुसरा प्रश्न आहे, समभाग म्हणजे काय? उत्तर लिहूयात त्याचं. समभाग म्हणजे लाभांश देतेवेळी तसेच कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी भाग भांडवलाच्या परतफेडीसाठी ज्या भागांना कोणत्याही अग्रक्रम दिला जात नाही त्या भागांना समहक्क किंवा सामान्य भाग म्हटलं जातं. हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. पुन्हा या ठिकाणी एक रेष देऊयात. नेक्स्ट तिसरा प्रश्न सोडवायला घेतोय. अग्रहक्क भाग म्हणजे काय? उत्तर, ज्या भागांना लाभांश देतेवेळी तसेच कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी भाग भांडवलाच्या परतफेडीसाठी अग्रक्रम दिला जातो त्या भागांना अग्रहक्क भाग म्हणतात. इथं तिसराही प्रश्न आपला पूर्ण झालेला आहे. एक रेष आपण दिलेली आहे. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन पुढचा क्वेश्चन आहे प्रश्न चौथा, प्रतिधारण नफा म्हणजे काय? त्याचं उत्तर पाहूयात.
निव्वळ नफ्याचा जो भाग भागधारकांना लाभांशाच्या रूपात न वाटता व्यवसायात राखीव निधीच्या स्वरूपात ठेवला जातो त्या निव्वळ नफ्याच्या भागाला प्रतिधारण किंवा राखीव नफा असं म्हटलं जातं. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, कर्ज रोखे म्हणजे काय? त्याचं उत्तर पाहूयात. ज्या दस्तऐवजाद्वारे कंपनी आपल्या गुंतवणूकदारांकडून कर्ज घेतल्याची आपल्या नाममुद्रेसह कबुली किंवा पोच देते त्या दस्तऐवजाला कर्ज रोखे म्हणतात. या ठिकाणी हा प्रश्न कंप्लीट झालेला आहे. प्रश्न कंप्लीट झाला की एक रेष देऊयात. अशा पद्धतीने जर आपले उत्तर रेषा मारले, दोन पेनचा वापर करणे असे जर टापटीपणा तुमच्या उत्तरात असेल तर नक्की बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. नेक्स्ट पाहूयात पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, बंधपत्र म्हणजे काय? उत्तर, ज्या कर्जाऊ प्रतिभूती शासकीय कंपन्या, केंद्र व राज्य सरकार व काही व्यावसायिक संस्था निर्गमित करतात व ज्यात कर्ज घेतल्याची पोच असते व ठराविक मुदत संपल्यानंतर त्यांच्या धारकास त्यात नमूद केलेली रक्कम परत करण्याचे लेखी वचन असते त्या कर्जाऊ प्रतिभूतीस बंधपत्र म्हणतात. या ठिकाणी हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. एक रेष देऊयात आणि नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं जाऊयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, अमेरिकन ठेवपावती ए डी आरची विक्री कोठे केली जाते किंवा कोठे होते? याचं उत्तर आहे अमेरिकन ठेवपावती ही किंवा त्याची विक्री फक्त अमेरिकेतच होते. इथेही आपण एक रेष देऊयात. प्रश्न संपलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा प्रश्न आहे, जागतिक ठेवपावतीची विक्री कोठे केली जाते? याचं उत्तर आहे जागतिक ठेवपावतीची विक्री अमेरिका सोडून इतर देशांमध्ये केली जाते. म्हणजे एक अमेरिकन ठेवपावती असते आणि एक दुसरी जागतिक ठेवपावती असते. अमेरिकन ठेवपावतीची विक्री अमेरिकेतच होते, जागतिक ठेवपावतीची विक्री अमेरिका सोडून सर्व देशांमध्ये होत असते. इथेही हा प्रश्न संपलेला आहे. एक रेष देऊयात आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, परिवर्तनीय कर्ज रोखे म्हणजे काय? याचं उत्तर पाहूयात.
ज्या कर्जरोख्यांचे कंपनीच्या नियमावलीतील तरतुदींनुसार विशिष्ट मुदतीनंतर एका ठराविक दराने समहक्क भागांमध्ये परिवर्तन होऊ शकते त्या कर्जरोख्यांना परिवर्तनीय कर्जरोखे म्हणतात. या ठिकाणी हा प्रश्न संपलेला आहे. एक रेष देऊयात आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न सोडवायला घेऊयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, शेवटचा प्रश्न आहे, संचयी अग्रहक्क भाग म्हणजे काय? आणि याचं उत्तर, ज्या अग्रहक्क भागांना न दिलेला लाभांश पूर्णपणे देईपर्यंत संचित होत राहतो त्या अग्रहक्क भागांना संचयी अग्रहक्क भाग म्हणतात. या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरं पूर्ण झालेली आहेत, म्हणून शेवटी आपण अशा पद्धतीने दोन रेषा देणार आहोत. मित्रांनो, अशा पद्धतीने हा एका वाक्यात उत्तरावरती आधारित असलेला प्रश्न होता. यामध्ये सर्व दहा प्रश्नांची उत्तरं आपण अभ्यासली. अशाच प्रकारे या प्रकरणातील इतर जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती देखील आपण एका एका प्रश्नावर सेपरेट व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला माहिती त्यामधून कळेल आणि त्याचा उपयोग तुम्हाला परीक्षेत उत्तरं लिहिण्यासाठी होणार आहे. अशाच प्रकारे आपण अर्थशास्त्र, Marathi, इंग्रजी या जवळपास बऱ्याच विषयांच्या संदर्भामध्ये महत्त्वाच्या माहित्या तुम्हाला देत आहोत. जेव्हा केव्हा तुम्हाला कंटाळा येईल त्यावेळेस तुम्ही ह्या स्वरूपातले व्हिडिओ समोर लावून आपला अभ्यास करू शकता. व्हिडिओंच्या माध्यमातून अभ्यास करत असताना एक महत्त्वाचा फायदा होतो, तो म्हणजे तुम्हाला वाचण्याची गरज पडत नाही. व्हिडिओमधून जे काही उत्तरं आहेत ती वाचून दाखवलेली असतात, त्यामुळे फक्त तुम्ही ऐकण्याचं काम केलं तरी तुमचा अभ्यास एका बाजूला होऊ शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. तुमच्या काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम असतील, विषयांच्या संदर्भातलं काही माहिती असेल तर त्याविषयीची कमेंटमध्ये तुम्ही सूचना करू शकता. त्याविषयी आपण काही व्हिडिओ सेपरेट बनवू शकतो आणि त्या संदर्भात माहिती तुम्हाला देऊ शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.